हा, गमतीचा भाग सोडा. शाहीर नितीन पवार कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? हा मग दादा आम्हाला भेटलंच नाव आणि तुमचं नाव मी घेतलंच नाव. सॉरी शक्तिमान. मित्रांनो, या कलाक्षेत्रातील, या माणगाव या रायगड जिल्ह्यातील दोन अग्रणी नाव आहेत. एक सन्माननीय दिवंगत शाहीर कमलेश बुवा सावंत, कमलाकर सावंत आणि सन्माननीय माझे मित्र नितीनजी पवार साहेब. आम्ही त्यांची गाणी लहानाशी मोठे झालो ऐकत ऐकत, गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पाहत. ते मला एकतीस तारखेलाच कळलं की हाच नितीन म्हणून तो दुरून पाहत होता. मित्रांनो, या दोन्ही विभूतींना, नितीनजी पवार त्याचप्रमाणे कमलाकरजी सावंत यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. नितीन दादांना मानाचा मुजरा, कमलाकर दादांना श्रद्धांजली. नितीन दादांना सुद्धा विनंती करतो, कशी वाटते बारी? ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्तों, टेन्शन घेऊ नका. बक्षीस नितेश खेडेकर दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. शाहीर नितीन पवार शिवसेना उपतालुका प्रमुख माणगाव दादांच्या वतीने पाचशे रुपये बहारदार पारितोषिक. यशवंत दत्ताराम महाडिक दादांच्या माध्यमातून दोनशे रुपये दोनशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. राकेश बडे दादांच्या माध्यमातून फरमाईश आहे, सामना खेळूया सामना घेऊया, सामनाच आहे आज. सन्माननीय तुकाराम पाटेकर माजी उपसरपंच वाकी दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. केशव महाडिक दादांच्या माध्यमातून शंभर रुपये. हे लाख मोलाचे आहेत मला मित्रांनो, पैसा महत्वाचा नाही म्हणून म्हणतोय. हे तुमचं प्रेम आहे, हा तुमचा आशीर्वाद आहे आणि तो समजून मी घेतोय मित्रांनो. निलेश गोरे साहेब जिल्हाध्यक्ष भारतीय जनता जनता पार्टी युवा मोर्चा दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. ऐका, शेवटचं गाणं, बुवांना पण वेळ मिळाला पाहिजे. बघा सव्वा तीन झाले, सव्वा तीन यांचं बारा आताच वाजवतो, शेवटचं एक मुखडा देतोय. सन्माननीय सुनील इंगावले, कैलासवासी शाहीर, महाराष्ट्राचे लोकशाहीर मित्रांनो, दिवंगत कैलासवासी तुकारामजी मानकर यांचे शिष्य भुवाना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि सुनील दादा इंगावले तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा दोनशे रुपये दोनशे मिळाले. धन्यवाद. म्हणायचं आहे का तुमचं पण आहे वय, नाव सांगा तुम्ही.
गणेश गणेश उमेश महाडिक. कितवीला आहेस? चौथीला. गुरुजी आहेत का बाई आहे? गुरुजी आहेत का शिकवायला म्हणतोय मी? सर आहेत का मॅडम? सर. मग गुरुजीने बाई समजत नाही, सरने मॅडम लगेच समजतो. आताच्या पोरांना इंग्लिश मीडियम का मराठी? इंग्लिश तरीच वाटला. असो, शंभर रुपये आले, तुलाही मानाचा मुजरा. Thank you, धन्यवाद. सांगतो येतो. हा, एक नाव सॉरी चुकून राहून गेलो, बक्षीस आलं म्हणून नाही सांगत. माझे परम मित्र आहेत आणि आज बुवांच्या बारीमध्ये निश्चितपणे कोरस करतील. बरीचशी मंडळी आहेत, मी नावं घेतली. अं, नारायण असेल सावंत, बुवांचे सगळे वाद्यकार, सगळी टीम, आम्ही निश्चितपणे एका जीवाभावाची सगळी आहोत. आज फक्त विरोधात आहेत निश्चितपणे. प्रभाकर दादा असतील, या ठिकाणी विजय दादा असतील, मोरे प्रणित मोहिते असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे मित्र खास या कार्यक्रमासाठी मुंबईतून उपस्थित आहेत प्रमोद दादा सोलकर आणि त्यांचे मोठे बंधू मोठे बंधू या दोन्ही विभूतींना शाहिरी मानाचा मुजरा. शंभर रुपये आले सोलकर कुटुंबीय, आपले सुद्धा आभार. फक्त एक मुखडा देतो दादांना, मुखडा देतोय, त्यांनी फरमाईश केले शंभर रुपये फरमाईश केले म्हणून मुखडा देतोय. ऐका, खाली चार हा, खाली चार. अरे सामना सामना आज सामना, शायरांना म्हणतोय, त्यांना पण आवाज आवाज करतोय पहिल्या बारीत, म्हणजे दुसऱ्या बारीत काय लगेच काय हे नाही करणार म्हणतोय बघा. हा, सामना सामना हो SAAMNA KHELUYA SAAMNA. माझी भाषा नाही, तुकाराम महाराजांचं वाक्य आहे. तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, येरागाबाळ्याचे काम नव्हे, जातीवंतच पाहिजे. मग SAAMNA KHELUYA SAAMNA, अहो खऱ्या नीतीचा हवा जातीचा, खऱ्या नीतीचा हवा जातीचा, येरा गबाळ्याचे नाही कामना. SAAMNA KHELUYA SAAMNA, SAAMNA वा खेळूया सामना.
ओ कल्याणी तिचा आवाज तिचा, कल्याणी तिचा आवाज तिचा, या नागमायाचे नाही कामना. KHELUYA SAAMNA SAAMNA. आमच्याकडे पद्धत आहे, आपला जो लेखी विषय तो आपल्या पदामध्ये पद्यामध्ये गद्याला द्यावा लागतो. गद्याला म्हणजे शाहिरांना, शाहिरांना म्हणत नाही गद्या, गद्यामध्ये नाही द्यायचा, गद्यामध्ये तर द्यायचाच गद्याला, पण पद्यामध्ये सुद्धा द्यायचा, म्हणजे कवितेमध्ये तो द्यायचा. अशी आमच्याकडं पद्धत होती पूर्वी. आता आता लोक सोडायला लागले सगळे. पूर्वी अशी पण पद्धत होती की फक्त आदिमाया प्रश्न विचारायचे आणि शंकरांना त्याची उत्तरं द्यायची. आता पद्धत बदलीच चालली. राशनचं तांदूळ खातो ना आम्ही, आता बदलत चालले. लोकांनी शेती सोडत गेली. आता राशनचे तांदूळ बंद झालं की तुम्हाला शेतीचं महत्व कळेल. आणि म्हणून माझा लेखी विषय शाहिरांना दिलाय. एकतीस तारखेला हा समाज माझा साक्षीला आहे, शाहिरांना सुद्धा दिलाय. बुवांनाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक नामवंत कलाकारांकडे माझा विषय आहे. निसर्ग नियम बदलायला लावलाय. बुवांना विचारलंय, दोन स्त्रियांच्या संयोगातून, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचे नाव काय आणि त्या बाळाचे गाव काय? एवढा साधा सोपा प्रश्न बुवांना विचारलाय. निश्चितपणे ज्ञानी बुवा आहेत. मोगरा रुबाल, लसित मलिंगा बघायला आल्यावर आल्यावर बघा, फक्त बुवाला एका जाग्या उभा राहायला सांगा बुवांना, नाही तर पायात खेळतो का दोन, कारण ते एका जाग्या उभं राहत नाही. आल्यावर समजेल तुम्हाला का मी असं बोलतोय ते. आज त्यांना मानानच बोलतोय म्हणून. खाली चार. हारे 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 हम तो दिल से हारे, मग खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा. आता आमच्याकडं गणेशोत्सव चालू आहे, पत्त्याचा डाव इकडं काय सांगायला नको. तीन पत्ती, रम्मी, काय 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 रातभर चालू असतो यांचा. देवाकडे लक्षच नाही यांचा, पैशावर लक्ष. ऐका, मग खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, अहो इथे चालतो बोलबाला सत्याचा. जो खोटं बोलेल त्याची कला जाईल, तुमची पण आणि माझी पण. रंगभूमी आई हिचा अपमान करता कामा नये, म्हणून म्हणतो खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, ओ इथे चालतो बोलबाला सत्याचा.
मग उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा. अहो यावे यावे नीट अभ्यास करून, मजारे जारे जारे. बुवा लगेच घरात गाडीत बसा, घरात जा, तुम्हाला बारी करायची आहे. नीट ऐका काय म्हणतोय. जा रे गुरु घरी जा रे, उगाच नको अकलेचे तोडू तारे. जा रे जा रे जा रे, नको अकलेचे तोडू तारे. खेळ नव्हे हा शाहीर बापन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून. घडले नवल घडले नवल जन्मास आला, दोन्ही आई नाही बाप त्याला. निसर्ग नियम बदलाय सांगितलाय, विज्ञान सांगतो, निसर्ग नियम सांगतो. स्त्री आणि पुरुषाच्या संयोगाशिवाय बाळ जन्माला येत नाही. बुवांना विचारलंय दोन स्त्रियांच्या संयोगातून. मला अनेक उत्तरं मिळाली, खोटी नाटी मान्य करणार नाही. जातीवंत शक्तीवाला आहे, खानदानी शाहीर आहे. जर उत्तर बुवा दिलं तर मोठ्या मनाने मान्य करेन तुम्हाला. आठ टाकले ग्रंथाचं फक्त नाव सांगा, ग्रंथ आणू नका, त्याचा अपमान करू नका, फक्त नाव सांगा, मोठ्या मनाने मान्य करेन. म्हणतोय काय? घडले नवल घडले नवल जन्मास आला, दोन्ही आई.
नाही बाप त्याला. कोणी हासा, अहो कोणी हासा चमत्कार केला, सांगावे नाव आज या सभेला. यावे गुरुला घरी विचारून हो हो हो, रे गुरु घरी जारे, हो वाकलेसे तोडू तारे, रे बड्या तारे, वाकलेसे तोडू तारे. खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, द्यावे नीट अभ्यास करून. हे सारे सारे हो आ बुवांना लय त्रास देत नाही. पहिल्या फेरीसाठी त्यांना शुभेच्छा देतो, पहिल्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. आणि बुलंद आवाजासाठी तनिष ऑप्टिकल कल्पेश येरापल्ले यांच्या माध्यमातून तीनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. बुवा बारी तापली पाहिजे म्हणतात भावेश पार्टे यांच्याकडून शंभर रुपये आले. कैलासवासी बुवा गोपाळ बाबू इंगावले यांच्याकडून शंभर रुपयांचं बहारदार पारितोषिक. माजी सरपंच सन्माननीय सौ रसिका ग-, सारिका गणपत महाडिक, सॉरी सारिका गणपत महाडिक ताईंच्या माध्यमातून माजी सरपंच यांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. प्रकाश जंगम माजी सरपंच ग्रामपंचायत भागाड दादांच्या माध्यमातून पाचशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. सचिन चंद्रकांत मोरे युवा सेना विभाग प्रमुख निजामपूर परवा बारी केले सरपंच हॉटेलला पाचशे रुपयांचं बहारदार पारितोषिक दादांच्या माध्यमातून. या पदासाठी सदानंद मनोहर कासार दादांच्या माध्यमातून या प्रश्नपदासाठी, शेवटच्या पदासाठी टॉमना आहे बुवाना, शाल जोडीचा झालाय, पण लय त्रास नाही करणार. जाताना एकत्र जायचं आहे ना, म्हणजे रस्ता एकच आहे, माणगाव टू खेड, म्हणून लय त्रास नाही देत. दोनशे रुपये आले आणि म्हणून बुवांना पहिल्या फेरीसाठी शुभेच्छा देऊन पहिली फेरी माझ्या मायबापांच्या आशीर्वादाने तुम्ही जे प्रेम दिलंय ते असंच अखंडित राहू द्या. ये तो सिर्फ झांकी है, दूसरी बारी अभी बाकी है मेरे दोस्तों. बुवांना शुभेच्छा, धन्यवाद.